नमस्कार, मी संदीप पळवेकर. तुम्हाला जर तुमच्या शाळेचं वेळापत्रक अशा प्रकारे बनवायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे एक शिक्षकाचं वेळापत्रक आहे. इथे त्याचं नाव, तो ज्या वर्गाला क्लास टीचर आहे तो वर्ग, तसेच त्याला अलॉट केलेल्या ज्या एकूण तासिका आहेत त्या तासिका तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्याचप्रमाणे तो ज्या ज्या वर्गाला शिकवतोय ते वर्ग आणि त्याचे विषय या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकता. तसेच सोमवार ते शनिवारपर्यंत त्याचं जे वेळापत्रक आहे ते या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. असंच तुम्हाला दुसऱ्या शिक्षकाचं वेळापत्रक बघायचं असेल तर फक्त काय करायचंय, ड्रॉपडाऊनचा वापर करायचा, दुसऱ्या शिक्षकाचं नाव सिलेक्ट करायचं आणि तुम्हाला त्या शिक्षकाचं नाव, त्याचं पद वगैरे या ठिकाणावरून बघायला मिळेल. ह्याची तुम्ही प्रिंट काढू शकता लीगल पेजवरती आणि संबंधित शिक्षकाला वाटप करू शकता. तर मग चला तर मग अशा प्रकारचं वेळापत्रक आपल्याला जर बनवायचं असेल तर काय करावं लागेल, त्यासाठी आपण वन बाय वन एक एक टॅबबद्दल माहिती घेऊयात. तर सुरुवातीला मी इथे होम पेजवरती येतोय. होम पेजवरती तुम्हाला काय करायचं आहे, फक्त इथे तुमच्या शाळेचं व्यवस्थापनाचं नाव, शाळेचं नाव आणि सन वगैरे या ठिकाणाहून फिलअप करायचं आहे. तसेच युडायस क्रमांक, शाळेचा संकेतांक आणि ईमेल I D हे जे काही माहिती आहेत ही माहिती तुम्ही या ठिकाणावरून एडिट करू शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे तर शिक्षकांच्या माहितीमध्ये एंटर करून शिक्षकांच्या माहितीमध्ये तुम्ही इथे शिक्षकांचे नाव या ठिकाणावरून टाईप करायचे आहेत. शिक्षकांचे नाव टाईप केल्यानंतर फॉर एक्झाम्पल मी इथे एक नाव टाईप करतोय. ओके, शिक्षकांचं नाव टाईप केल्यानंतर तो कुठला आहे, मानधनी शिक्षक आहे का उपशिक्षक आहे का सहाय्यक शिक्षक आहे ते या ठिकाणावरून ड्रॉपडाऊनच्या सहाय्याने सिलेक्ट करायचे. त्याचे जे विषय आहेत ते विषय इथनं सिलेक्ट करा. शिक्षकांची माहिती फिलअप कर झाल्यानंतर तुमच्या शाळेमध्ये एकूण जेवढे तुकडे आहेत त्या सर्व तुकड्यांची नावे इथे टाईप करा. मग ते दहावी असो, दहावी, नववी अ, नववी ब, आठवी, अशा एकूण तुम्ही पंधरा तुकड्या या ठिकाणावरून टाईप करू शकता. तसेच इथे विषय दिलेले आहेत. तुमच्या शाळेमध्ये तुमच्या वर्गांना जे काही विषय आहेत ते विषय या ठिकाणावरून चेक करून घ्या. या व्यतिरिक्त इतर कुठला जर विषय असेल तर तो विषय तुम्ही या ठिकाणावरून बदलू शकता.
परत होम पेजवरती जावा. शिक्षकांची माहिती फिलअप केल्यानंतर, शाळेची माहिती व शिक्षकांची माहिती फिलअप केल्यानंतर शिक्षकांना विषय वाटप करायचे. तर विषय वाटप करताना सेम पद्धत आहे, ड्रॉपडाऊनचा वापर करा. कुठला जरी जो वर्ग अलॉट करायचा आहे तो वर्ग इथनं अलॉट करा. विषय कुठला द्यायचा असेल तर तो विषय इथनं तुम्ही निवडू शकता आणि किती तासिका आहेत तर त्या तासिका इथनं तुम्ही त्यांना वाटप करू शकता. तुम्ही एक बघत असाल की शिक्षकांना तुम्ही वाटप केलेल्या तासिका या ठिकाणी शो ऑफ होत आहेत. प्रत्येक शिक्षकांच्या तासिका इथे दिसत आहेत. अशा एकूण चोवीस शिक्षकांच्या तासिका तुम्ही इथे वाटप करू शकता. हा शेवटचा चोवीसावा, तर चोवीस शिक्षकांच्या तासिका या ठिकाणी बघू शकता तुम्ही. तर मी इथे दोनशे त्रेचाळीस तासिका आताच्या या तीन तासिका अतिरिक्त झालेल्या आहेत, ह्या काढून घेतोय. ह्या तीन तासिका इथनं मी काढून टाकतोय. तर दोनशे चाळीस तासिका इथे पूर्णपणे फिलअप झालेल्या आहेत आणि एकूण वर्गाच्या तासिका ज्या दोनशे चाळीस आहेत त्या तुम्ही इथे शिक्षकांच्या माहितीमध्ये ज्या इथे दिलेल्या आहेत त्या तासिका इथे तुम्हाला दिसत आहेत. ह्या तासिका आणि तुमच्या विशेष शिक्षकांना वाटप केलेल्या एकूण तासिका ह्या दोन्ही मॅच झाल्या तरच तुमचे जे काही शिक्षकांचं वेळापत्रक आहे ते व्यवस्थितपणे पार पडलं जाईल. आता शिक्षकांना विषय वाटप केल्यानंतर आपल्याला काय करायचंय तर या पानाची एक प्रिंट काढायची. ह्या पानाची प्रिंट काढल्यानंतर होम टॅबवरती जायचंय आणि विषय चेकलिस्ट इथे ऑलरेडी विषयांचे नाव दिलेले आहेत. तुमच्या शाळेमध्ये जर अजून काही वर्ग असतील तर ते वर्ग इथे शो ऑफ होतील, ज्या काही तुकडे असतील त्या इथे दिसतील. तर दहावीसाठी हा कॉलम, नववीसाठी हा आणि आठवीसाठी हा कॉलम तुम्ही इथनं काय करू शकता, कॉपी पेस्ट करू शकता. फॉर एक्झाम्पल अशा प्रकारे इथनं तुम्ही कॉपी करा आणि इथे पेस्ट करा, किंवा इथे ड्रॉपडाऊनचा सुद्धा पर्याय दिलेला आहे. ड्रॉपडाऊनचा वापर करून तुम्ही काय करू शकता, अशा प्रकारे विषय वाटप करू शकता किंवा विषय चेंज करू शकता. तर काय करायचं आपल्याला, शाळेची माहिती, शिक्षकांची माहिती फिलअप केल्यानंतर, विषय वाटप केल्यानंतर चेकलिस्ट चेकलिस्टची प्रिंट काढा आणि विषय वाटपाची एक प्रिंट काढा. म्हणजे ह्या दोघांची प्रिंट काढून त्या क्रॉस चेक करा. क्रॉस चेक झाल्यानंतर तुमच्या शाळेचं जो काही वेळापत्रक आहे ते वेळापत्रक भरण्यासाठी सज्ज असेल. आता आपल्याला वेळापत्रक तयार करायचं, तर वेळापत्रक तयार करायचं म्हणजे काय करायचं, तर इथे एक शाळेचे वेळापत्रक नियोजन इथे एक टॅब दिलेली आहे.
त्या टॅबवरती जाण्यापूर्वी इथे एक ब्लँक शीट दिलेली आहे. हे ब्लँक शीटला मी क्लिक करतोय. ह्याची एक प्रिंट काढून घ्या आणि सोमवारचं वेळापत्रक या ठिकाणावरून तुम्ही काय करू शकता, सिलेक्ट करू शकता. फॉर एक्झाम्पल अशा प्रकारे हे बघा, सोमवारचं वेळापत्रक फिलअप करताना काळजी एक घ्या की ज्या ठिकाणी तुम्ही विषय वाटप केलेले आहेत, इथे बघा ज्या ठिकाणी तुम्ही विषय वाटप केलेले आहेत तर सहा किंवा सहापेक्षा जास्त जे विषय आहेत तेच विषय आपल्याला इथे काय करायचे आहेत, वाटप करायचे आहेत. किती, सहा किंवा सहापेक्षा जास्त असलेले विटप हे सॉरी विषय इथे काय करायचे आहेत, वाटप करायचे आहेत. हे प्रिंट काढून सुद्धा तुम्ही हाताने वाटप करू शकता. हे वाटप केल्यानंतर पुढे काय करायचं, तर साधारणतः प्रत्येकाचे पाच सहा विषय इथे ॲडजस्ट होऊन जातील. तर ते सर्व सोमवारचे विषय तुम्हाला इथे टाईप करायचे. आता हे बघा, तास वाटप कसे करायचे आहेत. तास वाटप करण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पहिली शीट्स आहे ही पूर्ण शीट्स तुम्हाला काय करायचे, सुरुवातीला डिलीट करायचे आहे. डिलीट करायचे म्हणजे हे जे काही विषय वाटप केलेले आहेत हे इथनं काढून टाकायचे आहेत. तुम्ही एक बघू शकता हे पूर्ण विषय वाटप केलेले आहेत, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला एकही विषय शो ऑफ करताना दिसत नाहीये, फक्त इथे नववी ब राहिलेला आहे. तर मी काय करतोय, या ठिकाणाहून सोमवारचे सर्व विषय इथनं काढून टाकतोय. इथनं मी जर डिलीट केले तर तुम्ही बघू शकता आपल्या ज्या पाच तुकड्या होत्या त्या सर्व पाच तुकड्या इथनं इथे काय झालेले असतील, खाली शो ऑफ झालेले असतील. यापैकी तुम्ही कुठला पण एक वर्ग देऊन टाका. आता या ठिकाणी मी तिसऱ्या तासाला पहिला तास परळीकर सरांना दहावी याचा देतोय आणि तिसरा तास बांदले मॅडमला नववी ब चा देतोय, नाही सॉरी नववी अ चा दिलाय. तर दहावी अ पहिला तास, तिसरा तास नववी अ. तर खाली ड्रॉपडाऊन मध्ये बघू शकता तुम्ही या ठिकाणावरून दहावी अ चा तास निघून गेलेला असेल आणि या ठिकाणावरून नववी अ चा तास निघून गेलेला असेल. जेव्हा या ठिकाणचे सर्व तास तुमचे क्लिअर झालेले असतील तेव्हा तुमचं वेळापत्रक काय झालेलं असेल, तयार झालेलं असेल. याचा बेनिफिट असं की एकाच ठिकाणी तुम्ही दुसरा तास देऊ शकत नाहीत. फॉर एक्झाम्पल इथे मला जर दहावीचा तास द्यायचा असेल याच रोमध्ये तर तुम्हाला दहावी इथे सापडणारच नाहीये. जोपर्यंत तुम्ही हा तास डिलीट करणार नाहीत, हा तास जेव्हा डिलीट करसाल तेव्हाच तुम्हाला काय होईल, खाली दहावीचा वर्ग शो ऑफ होईल आणि तुम्ही ते इथे ऑल आउट करू शकता. आता विषय वाटप करायचं आहे, हा काढून टाकला मी इथनं. विषय वाटप करायचं आहे दहावीला. तर आपण जे विषय सुरुवातीला शिक्षकांची माहिती तिथे वाटप केली होती तीच विषय या ठिकाणी शो ऑफ होतात आणि तुम्हाला काय करायचं इथनं तो विषय सिलेक्ट करायचा. तसंच इथनं हा विषय तुम्ही काय करू शकता, या ड्रॉपडाऊनचा वापर करून तुम्ही काय करू शकता, सिलेक्ट करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, ब्लँक शीटवरती जे विषय आहेत ते सर्व विषय इथे कॉपी करायचे आहेत.
ड्रॉपडाऊनच्या सहाय्याने सिलेक्ट करायचे आहेत. एकदा का सोमवारचं वेळापत्रक सिलेक्ट झालं तेव्हा इथनं हे कॉपी करायचे पूर्ण शीट्स खालचे जेवढे तुमचे शिक्षक आहेत तेवढ्यापर्यंत. आता माझ्याकडे आठ सातच शिक्षक आहेत, तर सात शिक्षकांपर्यंत मी कॉपी करतोय आणि काय करतोय, याला राईट क्लिक करून कॉपी म्हणतो आणि इथे सिंगल पॉईंटवर ठेवायचं, पेस्ट पेस्ट. मंगळवार झालं, बुधवार झालं, परत राईट क्लिक करा, पेस्ट करा, गुरुवार सेम तसंच, शुक्रवार सेम तसंच, शनिवार, जस्ट अ मिनिट, एक मिनिट, परत एकदा कॉपी करतोय. हां, शनिवारी, सॉरी शनिवारी सात तास आहेत आपले. कॉपी करा, सात तासापर्यंतच कॉपी करा आणि ते पेस्ट करा इथे. ओके, अशा प्रकारे तुम्ही सोमवारी जे काही तास अलॉट करणार आहात हे सर्व तास काय होतील, मंगळवार ते शनिवारपर्यंत, सॉरी सोमवार ते शनिवारपर्यंत अलॉट झालेले असतील. फक्त आपल्याला काय करायचे, जे शिल्लक तास आहेत ते तासच आपल्याला काय करायचे, ते अलॉट करायचे आहेत. अजून एक, तुम्ही जे तास अलॉट करणार आहात ते तास या ठिकाणी एकूण किती तास वाटप केलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला काय होईल या ठिकाणी शो ऑफ होईल. तर मी इथे सुरुवातीचा एक दाखवून घेतोय, डेमो देतोय, ओपन करतोय. ओके, मंगळवार हा आला सोमवारपर्यंत. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी सोमवारचे नाही आहेत तास, सोमवारचे फक्त दोनच तास वाटप केलेले आहेत. एवढे विषय वाटप करायचे शिल्लक आहेत. मंगळवारचे हे पाच तुकड्या होत्या माझ्या, तर त्या पूर्ण इथे फिलअप केलेल्या आहेत. पूर्ण पाच तुकड्या मी वाटप केलेल्या आहेत. खाली एकही तुकडे शिल्लक नाहीये. इथे सुद्धा कुठेही शिल्लक नाहीये. इथे दोन तुकडे शिल्लक आहेत म्हणून इथे तीनच तास वाटप आहेत. इथे सुद्धा एक तास वाटप आहे म्हणजे एकच तुकडे शिल्लक आहे. अशा प्रकारे तुमचे एकूण तास किती वाटप आहेत ते इथे दिसतं आणि किती शिल्लक आहेत ते पण या ठिकाणाहून तुम्हाला काढता येतं. जेव्हा तुमचं हे वाटप पूर्ण होईल तेव्हा तुमचा जो काही वेळापत्रक आहे ते पूर्ण झालेलं असेल.
वेळापत्रक पूर्ण झाल्यानंतर शिक्षकांच्या वेळापत्रकात जायचं आणि या ठिकाणाहून तुम्ही काय करू शकता, ड्रॉपडाऊनच्या सहाय्याने सुरुवातीला मी जसं सांगितलं तसं तुम्ही इथनं शिक्षकांचं वेळापत्रक प्रिंट काढू शकता. आता इथे सोमवारचं ब्लँक आहे कारण की आपण सोमवार आत्ताच तिथनं इरेज केलेला आहे. सोमवारचे तास वाटप करा, ते या ठिकाणी तुम्हाला मिळून जाते. ह्याचबरोबर वेळापत्रक वाटप झाल्यानंतर इथे एक वर्गाचं एक वेळापत्रक आहे, ह्याच्या प्रिंट काढून तुम्ही बाय हँडने तुम्ही काय करू शकता, इथे टाईप करून वर्गात देऊ शकता. त्यानंतर जे काही प्रथम सहाय्यक आहेत त्यांच्या सोयीसाठी इथे सोमवार, मंगळवार, बुधवार साठी एक एक टॅब दिलेले आहेत. तर जे तुम्ही वेळापत्रक तयार केलेलं आहे ते सर्व वेळापत्रक या ठिकाणी वार वाईज म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असे वेगवेगळ्या टॅबमध्ये तुम्हाला इथे अवेलेबल असेल. ह्याचे प्रिंट काढा, सेपरेटली प्रिंट काढा आणि ज्या दिवशी तुम्हाला तास काढायचे आहेत त्या दिवशी याचा वापर करून तुम्ही काय करू शकता, तुमच्या शाळेचे तास काढू शकता. अशा प्रकारे हे वेळापत्रक बनवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सिंपल गोष्ट करायची आहे. शिक्षकांची माहितीमध्ये ह्या तीन टॅब भरायचे आहेत, एक शिक्षकांची माहिती, वर्ग आणि विषय. त्यानंतर विषय वाटप करायचे आहेत शिक्षकांना, ह्याची एक प्रिंट काढायची आहे. त्यानंतर चेकलिस्ट ही बरोबर आहे का एकदा चेक करा. तुमच्या शाळेतील जे काही विषय बदल असतील तर ते या ठिकाणावरून चेंज करा आणि ह्याची एक प्रिंट काढा. विषय वाटप आणि विषय चेकलिस्ट हे क्रॉस चेक करा. क्रॉस चेक झाल्यानंतर ब्लँक शीटची प्रिंट काढा. ब्लँक शीटची प्रिंट काढल्यानंतर ह्याच्यावरती विषय वाटप करा. विषय वाटप केल्यानंतर शाळेच्या वेळापत्रकात या. शाळेच्या वेळापत्रकात आल्यानंतर इथे सोमवारी विषय वाटप करा आणि हेच विषय कॉपी करत करत मंगळवार ते शनिवारपर्यंत ते विषय काय करा, पेस्ट करा. उर्वरित विषय ड्रॉपडाऊनच्या सहाय्याने काय करा, सिलेक्ट करा, वर्ग सिलेक्ट करा आणि विषय सिलेक्ट करा. अशा प्रकारे तुमचं वेळापत्रक पूर्ण झालेलं असेल. प्रिंटसाठी शिक्षकांच्या वेळापत्रकात या, प्रिंट काढा आणि शिक्षकांना वाटप करा. ओके, धन्यवाद.